नमस्कार मित्रांनो, कुख्यात गँगस्टर आणि डॅडी नावाने प्रसिद्ध असलेला एकेकाळचा मुंबईतला डॉन अरुण गवळी सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केल्यानंतर 17 वर्षांनी तुरुंगातून बाहेर आला आहे. शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात 2012मध्ये न्यायालयाने डॅडीला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर अरुण गवळीचं दगडी चाळीत जंगी स्वागत करण्यात आलं. अरुण गवळीला गीता आणि योगिता या दोन मुली आहेत. पण डॅडीचा जावाई कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का? डॅडीची लेक योगिताने एका मराठी अभिनेत्याशी लग्न केलं आहे. कुख्यात गँगस्टर असलेल्या डॅडीचा जावाई एक मराठमोळा अभिनेता आहे. योगिताने 2020 मध्ये अभिनेता अक्षय वाघमारेशी लग्न करत संसार थाटला. त्याआधी 5 वर्षे ते एकमेकांना ओळखत होते. त्यांना एक मुलगीही आहे. अक्षय वाघमारे हे मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय नाव आहे. अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये त्यांनी काम केलं आहे. ती फुलराणी, ज्ञानेश्वर माऊली, प्रतिशोध, झुंज अस्तित्वाची या मालिकांमध्ये तो दिसला आहे. तर बसस्टॉप, बेधडक, युथ, दोस्तीगिरी, the struggles अशा सिनेमांमध्येही त्याने काम केले आहे. पावनखिंड, शेर शिवराज या सिनेमात त्याने ऐतिहासिक भूमिका साकारल्या आहेत. अक्षयची पत्नी आणि डॅडीची मुलगी योगिता देखील एक निर्माती आहे. तिने निर्मित केलेल्या खुर्ची सिनेमात अक्षय मुख्य भूमिकेत होता. योगिता गवळी राजकारणातही सक्रिय आहे. अनेकदा ती अक्षय आणि कुटुंबियांसोबतचे फोटो शेअर करत असते.